कुठे जायचं बघूया. गोकुळला जायचं. कुठे जायचं? गोकुळ जायचं, जिकडे कृष्णा खेळायचा. गौरी, तिकडे जाऊया.
पण तिथं नाहीये तिकडे.
बघूया.
आपल्या घरी गेला.
तो गावाला गेलाय, पण आला काय बघूया. चेक करूया जाऊन, आलाय का?
तिथं नाहीये तो, आपलं घर सोडून गेला.
आलाय का बघूया ना जाऊन.
हा, बघूया.
आला पण असेल. हो, चेक करूया जाऊन. चला चला, लिफ्ट आली. SKS Grand Hotel. चलो गोकुल. गौरी.
गौरी.
चलो गोकुल.
काय झालं? जागा एवढी जत्रा सरकता
ए सरक किमो, सरक हा किमो. कुठे जायचं?
अडचण होत.
गोकुळ.
बदललं.
गोकुळ.
एवढंच आहे ठीक बरं.
तिथे जागा पाहिजे. हा, चलो गोकुळ ये. माझे पपड ग ते पपड माझे.
एक मिनिट सर, एक मिनिट.
हा हा हाय. वा गौरी, काय गौरीकडे काहीतरी आहे दिसते मला. वाव, काय गौरीकडे ते?
मला काय बोलतो मग
चालेल. आता मी रिक्षा पकडली, ई रिक्षा. गोकुळ जायचं आपल्याला. गोकुळ, गोकुळमध्ये स्पॉट आहे ते रमण रेती एक आहे आणि दुसरं काय ते नंदबाबा टेम्पल आहे. हे दोन गोष्टी आपल्याला बघायच्या आहे आणि पाणी कमी असेल तर आपण घाट बघणार. मिलिटरी छावणी आहे मथुरा, खूप मोठा परिसर आहे. मिलिटरी आहे ती, मिलिटरी. सगळे मिलिटरीवाले. हे बघ टँक, हे बघ तोफ आहे. हा हा, एरोप्लेन पण आहे. 500 AC battalion.
दुपारभर मोबाईल बघण्याचे हे परिणाम.
जपली म्हणून गौरा पण जपली मामाच्या मांडीवर. ए यमुनाजी आ चुके यमुनाजी. पाणी भरले गावात आहे, पाणी भरले ते बघ यमुनाचं.
हाँ, ये गोकुल का ही
पाणी ना.
हा, पाणी भरले आतमध्ये, आतमध्ये आले पाणी.
पाणी आत आलं.
पाणी त्या सगळ्या कॉलनीमध्ये पाणी घुसलंय यमुनाजीचं. यमुनाजी का पाणी भरा हुआ है. ते बघ पाणी भरले.
ये वाला रास्ता है ना वहाँ यहीं
हाँ, यहाँ से रास्ता बंद हो गया था. यमुनेचं पाणी भरलेलं आहे. गोकुळ बराज, याला गोकुळ बराज म्हणतात.
हाँ, ये देखो, ये वाला जो है ना, यही वसुदेव जी ने पार किया था कृष्ण भगवान को.
हा. हा हा
यही पार करके जब सामने गोकुल गए थे भगवान, तो ये ही मेन जमुना जी है.
हा हा ओके.
अपना जो पार किया था भगवान ने.
इथे पार केलं होतं डोक्यावरून हे कृष्णाला घेऊन. मम्मी, इथून गोकुळ नदी, इथून नदी पार केली होती कृष्णाला घेऊन.
कृष्णाला घेऊन.
हा.
जातोय जातोय तिकडून जाणार ना.
यमुनेचं पाणी आतमध्ये आतमध्येपर्यंत घुसलेलं आहे. नदी तिकडे दूर नदी आहे, पण पाणी इथे आतमध्ये घुसलंय. याच ठिकाणी नंद वसुदेवाने कृष्णाला घेऊन यमुना नदी पार केली होती. आता आम्ही प्रवेश केला आहे गोकुळमध्ये. गोकुळ गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. आता आम्ही गोकुळला आलो आहे. नंदबाबा मंदिर, आज मंदिर बंद आहेत ग्रहण असल्यामुळे, पण बाहेरून नदी बघूया, यमुनाचे दर्शन घेऊया आणि मंदिराचं बाहेरून दर्शन घेऊया.
आपण
नंदबाबा मंदिर, ठाकूरजी, श्री नंद किल्ला, नंदभवन. बाहेरून शूट घेऊन ये चला. हा रोड स्वच्छ ठेवलाय म्हटलं. महाप्रभू श्री वल्लभाचार्य चरण श्री विठ्ठल श्री गोकुलनाथजी का घर.
म्हणतात.
यांची काहीतरी हिस्ट्री घ्यायची. गोकुलनाथजी कोण आहेत ते? काय एकदम शेवटी हां ते मंदिर आहे. बसले ते काय करणार. ते समोर दिसतंय ते नंदकिला मंदिर आहे. श्री नंदकिला भवन गोकुल. है ना? चलो यमुना जी के दर्शन करेंगे.
चंद्रग्रहण म्हणून बंद काय?
यमुना जी नंद बाबा के घर के पास आए हैं.
यमुना जी नंद बाबा के घर के पास. यमुनेला प्रचंड पाणी आलेलं आहे. गेल्या 40 वर्षामध्ये सर्वात जास्त पाणी यावेळी यमुनेला आलेलं आहे. हे पायऱ्या आहेत ॲक्च्युली, हे सगळे पाण्यामध्ये सगळं डुबून गेलेलं आहे. यमुना सावकाश त्या टाकला ते सगळे मग हात लावून पाया पड यमुनाजीला. चप्पल काढा पाया पडताना.
श्याम सुंदर श्री यमुने महाराणी की जय. श्री जी बाबा.
सध्या बोटिंग बंद आहे. थांब बेटा, थांब थांब थांब. बोटिंग बंद आहे. बोटिंगने खूप मजा येते. काय सांगते?
ते किती हे खेळा.
काय खेळणार?
आओ विना सुपर सेना भूमी गर्ल
स्टॅच्यू कृष्णाला खेळणार. अरे वा, छान आहे गौरीचा प्लॅन.
कारण किताचे पाया पडली का ते किता दिवस तेव्हा शाबासकी दिली, पापी दिली.
हा हा बरोबर आहे. हा कृष्णाच्या पाया पडायचं, कृष्णाला शाबासकी दिलं आणि पापी दिली. मग कृष्णाच्या आता खेळायला नाही काय आहो ना सुपर सेना स्टॅच्यू.
हो, खेळणार खेळणार.
अरे वा वा वा, राधे राधे म्हणायचं.
राधे राधे.
हा हाती घोडा पालखी जय बोलो.
जय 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 कन्हैया
हाती घोडा पालखी
जय कन्हैया लाल की
लाल की.
जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
नंदबाबा घर बघून आता आम्ही निघालोय रमण रेतीकडे. कुठे? रमण रेती. तिथे कृष्ण खेळायचा.
जमतंय.
हा, सगळ्यांबरोबर.
खेळला तो आता.
हा, कृष्ण गाई घेऊन जायचा रानावर चारायला आणि ते खेळायचा तो सवंगांबरोबर.
देखो सर, इधर जमुना जी देखो कहाँ तक आए हो,
यमुनाजी घाट.
ये वाला।
हा, बापरे, यमुना इथपर्यंत आली आहे.
हाँ, ये
पाणी, यमुनेचं पाणी इथपर्यंत घुसले. यमुनेचं पाणी कुठपर्यंत भरलंय ते? अरे बघ, पाणी इथपर्यंत आलं यमुनेचं आहे.
ले जाए।
हा, अजून थोडं पाणी आलं की हा रस्ता बंद होणार.
मग ते कधी येणार? कधी पण येणार ना ते पाणी?
नाही ना, हळूहळू सोडतात तिथून. इथे पाऊस पडत नाही आहे, पाऊस वरती पडतोय ना हिमालयात. मग ते डॅममधलं पाणी सोडलं की इथे पाणी येतं. हे काय सगळं पाणी भरलंय.
तरी.
पाणी भरा हुआ आहे आगे.
बहुत कर रहा पानी और
अरे.
पुढे सगळं पाणी भरलेलं आहे.
होय होय, नाही जायचं.
गाड्या चालल्या आहेत.
नको नको, उगाच कशाला रिस्क. आपण नको.
डर के बारे में, डर से बेहाल है ये लोग. पानी देख के, पानी देख के.
हे गाडी आपली गाडी. आपली गाडी. गौरीला पकड की मग.
क्यों गौरीला पकड़?
आगे लियो ना भैया, आगे लियो।
उधर आगे पानी नहीं है.
यमुना जी का पानी भरो है सब.
हम लोग थ्रिल कर रहे हैं, थ्रिल.
पुढे रमण रेती आहे, बघूया, ट्राय करून बघूया.
रेती दिसणार आहे का?
जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जाऊया. हा राऊट चांगला आहे, इथून काय प्रॉब्लेम नाही तिथपर्यंत.